तुम्ही कधी विचार केलाय का, मी हेच का करत आहे? माझं खरं ध्येय काय आहे? तुमचा Ikigai म्हणजेच तुमच्या आयुष्यात खरं कारण शोधायचं असेल तर हे चार घटक समजून घ्यायलाच हवेत. काय आहे Ikigai? Ikigai एक जपानी तत्वज्ञान आहे जे सांगतं, जेव्हा तुमची आवड, कौशल्य, गरज आणि उत्पन्न या गोष्टी एकत्र येतात, तेव्हाच तुमचं आयुष्य खरं समाधानकारक बनतं. चला पाहूया Ikigai चे चार मुख्य घटक. एक, तुम्हाला काय आवडतं? ज्या गोष्टी करताना वेळ कसा जातो हे कळत नाही, जिथे तुमचं मन पूर्णपणे गुंतून जातं. तुम्ही विचार करा, माझी खरी आवड कोणती? दोन, तुम्ही कशात चांगले आहात? तुमची नैसर्गिक ताकद किंवा आत्मविश्वास वाढवणारी एखादी कला. लोक जे तुमच्याकडून शिकू इच्छितात. विचार करा, मी इतरांपेक्षा सहज काय करू शकतो? तीन, जगाला कशाची गरज आहे? समाजाला तुमच्या ज्ञानाची, सेवेची किंवा दृष्टिकोनाची गरज असते. तुमच्या कामाने इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल होतो. मग विचार करा, मी समाजासाठी काय देऊ शकतो? चार, तुम्हाला पैसे कशातून मिळू शकतात? तुमचं आवडतं काम जर अर्थार्जन करू शकत असेल तर तेच तुमचं Ikigai बनू शकतं. विचार करा मग, मी आवडतं काम करताना पैसे कसे कमावू शकेल? या चार गोष्टी जिथे एकत्र येतात तेच आहे Ikigai, एक संतुलित, आनंददायी आणि अर्थपूर्ण जीवन. तुमचा Ikigai शोधायला सुरुवात झाली का? कमेंटमध्ये लिहा, या चारपैकी कोणता घटक तुमच्या आयुष्यात आधीच आहे. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग पाहायला विसरू नका.